कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आता तुम्ही सांगा साहेब, आम्ही कुठे राहायचं? कसं काय होईना, आमचं इथं आमच्या डोक्यावर छप्पर होतं साहेब.
पप्पा, यांना मदत करून काय फायदा?
हा,
यांच्याकडे धड वोटर I D पण नसेल, यांना मदत कशाला करायची आपण?
अरे मूर्ख, अशाच लोकांना मदत करायची म्हणजे सगळ्यांच्या नजरेत येतं. ह्यांचा जर पाठिंबा मिळाला तर आपल्याला मतं किती मिळतील याचा विचार कर. राजकारण तर मुळात कळतच नाही. सिद्धू, चल तू या लोकांशी बोल.
ठीक आहे, चला बोलतो मी त्यांच्याशी.
काहीतरी करा साहेब, साहेब वाचवा साहेब, काहीतरी करा साहेब, वाचवा आमचं घर पाडतात, वाचवा साहेब, साहेब वाचवा आमचं घर, वाचवा साहेब, साहेब वाचवा साहेब. साहेब आम्हाला आजच्या आज घर खाली करायला सांगितलंय, आम्ही कुठं जाणार? अशी जर आमचे घर पाडायला लागली तर कसं होणार साहेब? काहीतरी करा साहेब, तुम्ही वाचवा साहेब.
थांबा थांबा, सगळे शांत व्हा.
हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ही तुमच्या हक्काचीच जागा आहे. मी बघतो ना काय करायचं ते.
हा माझा मुलगा सिद्धिराज, हा सगळं बरोबर हँडल करेल. चला निघा.
खूप उपकार आहे साहेब तुमचे.
उपकार झाले साहेब.
चला.
ए, कुठे निघालास?
त्यांच्या बरोबर
झेपणार आहे का तुला? चल आज जा.
अहो पण प्लीज असं करू नका. थांबा थांबा थांबा. हो दादा, असं काय करताय? दादा प्लीज असं काय करू नका. आमची घरं गेली तर आम्ही कुठे जाणार?
हे बघा, तुमचं तुम्ही काय ते बघून घ्या. ऑर्डर आहे, घर खाली करा.
हे बघा, मी तुमच्या पाया पडतो, पण प्लीज असं काही करू नका हो.
ए, तुला एकदा सांगून कळत नाही का? चल बाजूला हो.
अहो आमची घरं गेली तर आम्ही कुठे जाणार?
थांबा, शांत व्हा सगळे. कोण आहात तुम्ही?
हे विचारणारा तू कोण? चल निघ.
नाही, मी बाजूला होतोच, पण त्याआधी तुम्ही बाजूला व्हायचं.
तुमची हिंमत कशी झाली इथे येऊन यांची घरं पाडण्याची?
ही घरं अतिक्रमणात आहेत आणि ही घरं पाडायची आमच्याकडे रितसर परवानगी आहे.
घरं पाडण्याची परवानगी असेल तुमच्याकडे, पण या लोकांना त्रास देण्याची पण परवानगी आहे का? आणि यांना बेघर करणारी तुम्हाला आणखीन एका माणसाची परवानगी लागेल, माझ्या पप्पांची, संपतराव गाडे पाटलांची. त्यांच्या परवानगीशिवाय साधं पान पण नाही हलवू शकणार तुम्ही. आणि तरी तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर
तर तर काय करशील? तू काहीच करू शकत नाही. आम्ही इथे ऑफिशियली आलोय, ऑफिशियली, कळलं?
कागदाचा मास करताय. हा, असे छप्पन कागद आणू शकतो मी लाच देऊन. तुम्ही परमिशन कुठून आणि कशी आणली आहे ना मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे या गोष्टींना घाबरून मी थांबणार नाहीये. तुम्ही घरं पाडल्यानंतर जाणार कुठे ते लोक? अहो, गरीब जनतेचा कधीतरी विचार केलाय? आल्या पावली परत जायचा, कळलं ना?
ए, धमकी देतोस का आम्हाला? तुझ्या धमकीने काहीही फरक पडणार नाहीये. आणि राहिला प्रश्न या लोकांचा, तुला काय पडली रे या लोकांची एवढी? त्यांचं जे व्हायचंय ते होईल. हा? ए, तुम्ही बघत का उभे राहिलात? चालवा बुलडोजर.
तुम्ही लोक असे नाही ऐकणार.
आनंदी, तिच्यासाठी औषधं आणि कपडे घ्यायचे. शी, आजकाल काही माणुसकीच उरली नाही. श्रीमंतीच्या नावाखाली काही माणसं मनमानी करतात.
हे खाडी, अरे हे काय होतंय? आपला सिद्धू हरवला.
हो ना टाकल्या, सिद्धूला आजवर कुठल्याच मुलीकडे असं बघताना पाहिलंच नाही रे.
हे रम्या, तुला आठवतंय ना सिद्धू काय बोललेला ते?
हं?
माझी ड्रीम गर्ल जेव्हा माझ्या समोर येईल ना, तेव्हा असं वाटायला हवं की मी आकाशात तरंगतोय.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.